नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
खडकवासला धरण क्षेत्रात एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती तेवीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता पुढे आली आहे. गेल्या वर्षी याच वेळी वेळी यापेक्षा आठ टीएमसी पाणीसाठा गेल्या वर्षी याच वेळीपेक्षा आठ टीएमसी पाणीसाठा जास्त होता. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण क्षेत्रात तेवीस पूर्णांक तीस टीएमसी पाणीसाठा जमा झालाय, म्हणजेच एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. गेल्या वर्षी याच वेळी धरणात पंधरा पूर्णांक चौऱ्याण्णव टीएमसी पाणीसाठा म्हणजे चोपन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध होता. गेल्या वर्षी यावेळीपेक्षा आठ टीएमसी पाणीसाठा जास्त असल्याचं दिसते. खडकवासला धरण क्षेत्रात खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर हे धरणं येतात. यावर्षी सुरुवातीच्या काळात चांगला पाऊस झाल्यानं धरण क्षेत्रात पाणीसाठा वाढलेला आहे. खडकवासला धरण क्षेत्रातून पाच टीएमसीपेक्षा जास्त पाणी मुळा मुठा नदीत विसर्ग करण्यात आल्याची माहिती आहे.